कोड्याची सर्व उत्तरे सर्वात शेवटी क्रमाने येतील. एक, अशी कोणती वस्तू आहे जी सोन्याची आहे पण सोन्यापेक्षा स्वस्त आहे? ओळखा पाहू. अशी कोणती वस्तू आहे जी सोन्याची आहे पण सोन्यापेक्षा स्वस्त आहे? ओळखा पाहू. दुसरं, असे कोण आहे जे आपल्या बुटांसोबत नेहमी झोपायला जाते? ओळखा पाहू. असे कोण आहे जे आपल्या बुटांसोबत नेहमी झोपायला जाते? ओळखा पाहू. तिसरं कोडं, माझ्याकडे डोळे आहेत परंतु मी पाहू शकत नाही. मी जिवंत असलेल्या कोणत्याही मनुष्यापेक्षा वेगवान आहे पण मला काही अवयव नाहीत. ओळखा पाहू. माझ्याकडे डोळे आहेत परंतु मी पाहू शकत नाही. मी जिवंत असलेल्या कोणत्याही मनुष्यापेक्षा वेगवान आहे पण मला काही अवयव नाहीत. ओळखा पाहू मी कोण? चौथं कोडं, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार किंवा रविवार हे शब्द न वापरता आपण सलग तीन दिवसांची नावे सांगू शकता का? उत्तर सांगा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार किंवा रविवार हे शब्द न वापरता आपण सलग तीन दिवसांची नावे सांगू शकता का? उत्तर सांगा. पाचवं कोड आहे, लांब आहे पण साप नाही, बांधतात पण दोरी नाही. ओळखा पाहू मी कोण? लांब आहे पण साप नाही, बांधतात पण दोरी नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तरे आहेत बेड किंवा पलंग, दुसरं आहे घोडा, तिसऱ्याचं उत्तर आहे चक्रीवादळ, चौथ्याचं उत्तर आहे काल, आज आणि उद्या, पाचवा आहे वेणी. असाच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला टच करा व माझ्या सिम्बॉलला टच करून चॅनल सबस्क्राईब करून सहकार्य करा. आपला खूप खूप धन्यवाद.